सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाचे आजचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 2900 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6725 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 4450 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 106 क्विंटलची. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर 6225 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक 280 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7275 रुपये, तर सर्वसाधारण दर 7180 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.